तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, मी घेतलाय चिवडा खायला सकाळ सकाळ.
<laughs>
चिवडा घेतलाय की खायला.
ताईने दिला चिवडा, एकदम कुरकुरीत लागतो आपला सगळा साधारण. आणि इकडं आपलं गेट तुटलं होतं, ते वेल्डिंग करण्यासाठी पण माणसं आलेले आहेत. हे बघा, हे मशीन बिशीन लावली आणि गेटचं चाक शेवटी बसवलेलं आहे. आता तिकडलं पण सगळं एडिटिंग करून घेतात. सकाळ सकाळ केळी आणि लिंबूचा नाश्ता आईनं केलेला आहे. शिळ्या भाकरींचं तुकडं कुठे येतं? तुकडं कुठे येतं? गरम गरम केले का? अरे वा वा वा, गरम केले का? आहेत का? चांगले आहेत का?
बघ.
ओके, आता चला, ह्याच्यामध्ये आपण लिंबून केळ टाकूया. केळा केळ असतं का?
काय मला नाही बाबा, तुला कसं खायचं तसं खा.
नाही, बरं ठीक आहे, खा आपण कसं पण खा खा. तुकड्यात दिलाय आईने बघा वांग्याचा रस्सा, लिंबू राहिलं बाजूला. खा रस्सा, वड बसा बसा. कसले बाबा आहेत रे. आता मला गाडीतनं जाताना एक बाबा दिसले, युनिक दिसले, म्हणून मी त्यांचं थोडंसं शूट केलं. नक्की त्यांच्याकडे काय कला होती हे बघायला पाहिजे होतं थांबून. मित्रांनो, मी इथं एका मित्राच्या इथं आलोय. तर इथं बघा कसला वाघासारखा कुत्रा आहे. बघा ह्याच्या अंगावरती कसले वाघासारखे, ह्याला कलर दिलाय, डिझाईन दिलंय, काही ऑलरेडीच असे. होय, कसलं आहे कुत्र? कुत्रा आहे का कुत्री आहे? काय तिच्या मायला. <laughs> कुत्रायला का, कुत्रायला का? नेऊ काय तुला, नेऊ काय? लय भारी खेळते काय बघा. आणि इथं पण एक काळा आहे बघा डॉन, आणि अजून एक आहे पांढरा. <laughs> कुत्र्यांची आई आले बघा हे बघा. ऐ ऐ ऐ ऐ कृष्णा, तू सापगोळी उडवली का इथं? कशाला दूर करत असतो? झाला का? होय.
पप्पा मोडू का?
काय नका उडवला का?
आपण उडवली होती ना जिंकला.
हा,
कृष्ण.
काय म्हणले पिवड्या, तुला बे वाटतंय? काय दिसलं होतं तुला? कुठं? केवढा होता? कोणी आणला होता? कोणी आणला होता?
दादाने
बघू.
दादाने आणि दीदीने आणला होता. आम्ही सगळं.
आज जरा वरची टाकी हे स्लॅब वगैरे स्वच्छ करून घ्यावा म्हणलं. लयच पाला पडतोय आता. हे फाटा कुठं तोडला रे ह्याचा? हे
तुटलाय की तुटून पडला होता.
तुटला ओढून.
कुठं कुठं तुटला होता? हे तुटून पडला होता काय?
हा, इथंच.
असं झालं इथून.
फॅमिलीला घेऊन जेवण करायला जायचं बऱ्याच दिवसातून माझ्या डोक्यात प्लॅन होता. तर आज म्हणलं जावं, थोडासा वेळ भेटला शूटिंगमधून. तर पूजा आवरायला लागली, बाहेर जायचं म्हणून.
कृष्णा पण आहे. फक्त कडकड करायचं नाही तिकडं हॉटेलमध्ये, वास वासन बिस बिसन. राधू पण माझ्याबरोबर, राधू पण येणार आहे. आणि आई आपाला पण विचारणार आहे, नाही तर तुम्ही म्हणताल ह्यांना विचारलं नाही. मी विचारतो सगळ्यांना. ज्याची तशी पाठी यायचं नाही यायचं, मला लय कंटाळा आला, झोपणार असं वाटतं आता मी.
कुठं?
रॉयल इन हॉटेल नाही का ती आपण जाहिरात केलेली द्वारकादास श्यामकुमार?
इथं होय.
हा. त्याच्यावर जेवायला यायचं का मटण खायला?
कसं एकात?
हा हा, एकात एकात.
नको.
मग फुकाट आहे, फुकाट.
मग चल.
चला, तुला यायचं काय का?
मला
चल की.
गड्यांचं वेगळं असतं, बायांचं वेगळं असतं.
काय बायांना काय वेगळं द्यावं लागतं?
पूजा नाही.
हा, ती तर येणारच की. पिवड्या तुला?
आपाला पूजाला शंभूला.
तुला यायचंय का?
हा, ये आकाशला.
पिवड्या यायचंय का?
पैसे देऊन माझ्या तिकडं आहे. नको मला. फुकटचं असल्यामुळे काय म्हणतात, फुकटचं बायांचं.
काय देव देव आहे तिथं फुकटचं भेटायला.
मग कशाला मग नको बाबा, तुझं तू जा.
नाही, चला. अहो फुकटच आहे, मित्र आहे माझा.
पैसे नाही. मग चल.
चला. पिवडे लय जाम खुश झाली. Oh my God, oh my God म्हणते. पिवडे काय ग? काय?
My God!
Oh my God म्हणते.
देख
हा, चला चला चला.
My God!
You
My God!
You आपा, पिवडी, दीदी, पप्पा, मम्मी आणि मी इथं.
Oh my God! Famous.
चला,
ये खुशबू.
आपल्याकडे जुनं घर होतं ना, आज माहिती मला. आ भाई भाई कैसे चला रहे हो भाई भाई?
तो बघ कसे विटा नेतात वरती गेले.
कुठं आणला?
चलो फाइनली पहुंच चुके हैं हम. ऊपर जाना है बिल्डिंग पे, ऊपर जाना है बिल्डिंग पे. आप चले जाते हैं.
कसा रे तू कृष्णा? होय.
पोहोचले वरती.
मीच आहे. चला, आलो फायनल चौथ्या मजल्यावरती. काय एसी तो टीव्ही नाही?
टीव्ही.
अच्छा, इकडे टीव्ही का? आलोय जेवण करायला आपण ह्या हॉटेलला, आपले मित्र रवी शिंदे यांच्या हॉटेलला. तर त्यांनी इकडं नवीन घेतलेलं आहे, त्यांचं अजून काय ते काम बिम चालू आहे हॉटेलचं.
हो.
तोपर्यंत तात्पुरतं इथं घेतलंय रॉयल इनच्या वरती. तर आलोय जेवायला.
एसी हवा खाली.
असं कॉटेज रूम आहे फॅमिलीसाठी. काय वळा वळा करते का पिवड्या? काय खायचं तुला? मटण खायचं? काय खायचं तुला?
बटर.
काय खायचं?
Chicken Thai.
तुला काय?
Chicken Thai.
काय नाही, मटणच भेटते, रसा खायचा तुम्ही.
नाही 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 नाही, भाई.
नाही भेटत तुला.
मटन.
मटन. आपा काय मटनच ऐकून आले तर त्यामुळे विषय नाही. मला तर काय मी भूकच लागली. काय कोंबडा खायचं काय पण बोलतो तर. आलेलं आहे आपलं मटन ताट.
आपण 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 हात धुवून.
भाकरी घे. हा.
इथं आबा आलाय. आबा आपले व्हिडिओ बघतो. आबा, कसं नाव ठेवलं तुझं? हा?
आयुष नाव आहे त्याचं.
आबा का म्हणतात ना, असं वाटतं आजोबाला बोलतोय.
तुझं नाव?
नाव काय?
आयुष.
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 आयुष, आयुष का म्हणलं आईला उशी. बर बर, जीव का?
हा, जेव.
तोंडाला काय करून घेतला?
सायकल पडले.
म्हणलं मुका घेतला कोणाचा. चला, जेवण करूया आपण आता. कसं वाटलं कृष्णा जेवण?
कृष्ण ओळखतो नाही, कृष्णाला ओळखतो का?
त्याला लागले तिखट.
हो, पांडू काय नाही का?
काय नाही.
काय लागतंय का?
कशी खात्यात, कशी खात्यात. राधा, तू पहिल्यांदा मटण खाल्लं तर खायची ह्याच्या आधी?
मी एकदा खाल्ले.
ओके. कृष्णा, तू?
खाल्ले ना, खायला नाही खाल्ले.
पिवड्या, तू? चला, बस झाला आता.
हे बाटल्या कोणाच्या?
हे बस का? घरी गेल्यावर डोकं कोण चोळणार माझं?
आणि माझं?
आणि मम्मीचं?
आणि आपा कोणाचा आहे?
मी सगळ्या फॅमिलीचं तुडमध्ये.
सगळी फॅमिली तोडून काढतो का?
भरलेलंच आहे.
पप्पा कोणाचा आहे? पप्पाला आपी कोण देणार?
दुर्गा म्हणते माझा आपा. कोणाचा आहे आपा?
माझा पाहिजे.
चला, बस करा.
जेवण झालं. आता बघा.
हात तिकडं, हात तिकडं, हात तिकडं. चल तिकडं हात धुवायचं हे चला.
पाण्याची बॉटल.
ठीक आहे.
दिसतंय इधर से.
चला, जेवण बिवण झालं, आता जाऊ घरी. हो काय तू चालवतो का बाबा? तू चालवतो गाडी? काय हा म्हणतो नेचील आम्हाला 12च्या. पिवड्या कुठं चालली? अय अय अय, आरती कुठं चाललं बघ. कुठं आहे तापा?
वरती वरती.
उचल त्याला, आपा गेला त्याला. काय पोरगी या.
पिवडीला पकडून आलो.
गेले सगळे पोर. चला आपलं जाऊ. यो गेट उघड रा.
चला.
ए पोरांनो, पोरांनो, चला रे. कोण म्हणलं होतं डोकं चोळ तू? ठरल्याप्रमाणे डोकं चोळायला या लवकर. लय वैताग आलाय आज मला ॲक्च्युली. काल 2-3 दिवस झाले शूट करून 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 कटाळा पण आलाय, डोकं पण आज सकाळपासून दुखतंय माझं आणि कशातच मन लागत नाही. त्यामुळे बाहेर गेलतो जेवायला आणि आता आराम करा म्हणलं. 3:30 वाजलेत आता. ए अरे पोरांनो, कृष्णा बोला की पोरांनो.
ओम नाही, कृष्णाच इकडं.
एक सुद्धा पोरगा नाही. शेवटी आई डोकं चोळायला आलते, पण आईला म्हणलं नको चोळू. आता हे तेल बिल आणलं, म्हणलं नको चोळू.
आवरलं का घरचं तुमचं सगळं?
माझी तब्येत लय कमी झाली बघा मित्रांनो. तब्येत वाढवायची मला, कारण माझी तब्येत बरीच कमी झाली गणपतीपासून. मी गणपती पाळला होता ना, तेव्हापासून काय खाण्यापिण्यात खूपच कमी झाले आहे. पिवड्या, ए पिवड्या, उठ की, कवर झोपती? आणि तू कवर फोनवर बोलते का? जा बघल तेव्हा फोनवरच असते. कोणाचा फोन आहे आता?
दिव्याच्या मम्मीचा.
मगाशी पण त्यांचाच होता.
हा.
काय गप्पा चालू असेल बघू इकडं.
ओ बोला भावाला.
बघू.
हॅलो.
हॅलो.
भावाला बोला जरा.
हा, पोटात लय दुखत होतं काय भाऊ, जेवणच नाही केलं भावाने.
जेवणला भूकच नव्हती बरं का मला. आपलं कसं आहे, आपलं आलो उभे उभ्या.
हा, लय चेहरा चेहरा बी लय कुचंबलेला होता. मी म्हणलं काय झालं काय माहिती, चेहरा आल्या आल्या लय आनंदात होती, अचानकच काय झालं काय, चेहराच लय पडलेला होता.
नाही, असतं टेन्शन एकाला तिकडलं.
हा.
तर बर, एडिटिंग करत होतो मी, एडिटिंग चालू आहे.
लय नाही द्यायचं.
असं मोबाईल पण नव्हता फोन.
हे बघा माझं एडिटिंग चालू आहे. हे आता उद्या एपिसोड आपला येईल लवकरच. आपण बांधल्यात पोलीस आमचा. हा एपिसोड आपला फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलला येणार आहे. उद्या शनिवारी किंवा रविवारी येईल. आज जर काम संपलं तर शनिवारीच येईल, नाहीतर मग रविवारी टाकेल सकाळी. चला, रात्रीच्या 10 वाजल्यात, आता आपण जेवण करायला जाऊया. समू, चल जेवायला.